शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटी या ठिकाणी. आताच दादांची जी बैठक होती ती बैठक या ठिकाणी संपलेली आहे. या बैठकीसाठी राज्यभरातून मराठा बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते आणि ही बैठक झाल्यानंतर मराठा बांधव आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करू इच्छित आहेत. तर आमचे बंधू आहेत, काय नाव आहे बंधू तुमचं?
जगदीश जगदीश देसाई, चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
बरं दादा, परभणीवरून या ठिकाणी आलेले आहेत चुडावावरनं. तर दादा, तुम्ही पूर्ण दादांची आपण जे दादाने आपल्याला मार्गदर्शन केलंय ते आपण सर्वांनी या ठिकाणी ऐकलेलं आहे. तर तुमचं काय म्हणणं यायला लागलं मग आता?
आमचं म्हणणं एकच आहे की दादा बांधतील ते धोरण आणि दादा बांधतील ते तोरण. आम्ही दादाच्या म्हणण्यानुसार सगळ्या महाराष्ट्रामध्ये जसं दादाने इथं आम्हाला आता सुचविले त्याप्रमाणे आता जाऊन आम्ही प्लॅनिंगला सुरुवात करून आम्ही आमच्या जीवाला बघणार नाही, कशालाच बघणार नाही. दादानं जसं सांगितले आम्हाला त्या प्रकारे आम्ही जाऊन तिथं आंदोलनाची दिशा ठरवून पुढचं आंदोलन जसं सांगितलं त्या प्रकारे आम्ही करणार.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांसाठी. आमच्या भाऊचं असं म्हणणं आहे, दादांनी सांगितलंय ना मग फायनल, दादा म्हणते तीच गोष्ट या ठिकाणी फायनल, असा निर्णय या ठिकाणी आमच्या दादांनी ठरवलेला आहे. आणि दादांनी ज्या पद्धतीने आंदोलन सांगितलंय त्या पद्धतीने आपल्याला आंदोलन पुढे न्यायचंय. काय नाव आहे बाबा तुमचं?
माझं नाव हरिभाऊ हरिभाऊ धोंडबा लोणकर, हा बीडहून आलो.
हा, कुठून आले? बीडहून आले, खेडगावे,
हा खेडगाव आहे. हा राक्षसभुवन तालुका, जिल्हा बीड.
तालुका जिल्हा बीड. किती वय आहे दादा तुमचं
राक्षस माझं पासष्ट वर्ष वय.
आता? तर पासष्ट वर्ष वय म्हणल्यानंतर दादांनी सांगितलं की आता तुम्हाला सुद्धा या ठिकाणी आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभागी व्हायचंय, तर तयारी आहे का तुमची?
हा माझी पहिल्यापासून तयारी दादामुळं जी आपल्या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या असा माणूस इथून पुढं बी जन्मणार नाही आणि पाठीमागं नाही.
हो.
दादा जी आहेत की हे देव अवतारी माणूस आहे. मी गडावर जायला ती त्यांच्या संग सोनेरी किल्ल्यावर एका तासामध्ये माणूस बिगर चपलाचा गेलेला आहे. आज सात महिने होत आले लेकरं बाळ सोडून. असा माणूस मंत्री एक नाही, कुणी आमदार नाही, एवढा मोठा माणूस कुठं जगात बी नाही. दादाचं मन म्हणजे पंच हे एक गंगाच्या पाण्यापेक्षा बी मोठा हो आणि त्यांना परंपरी काही कमी पडू शकत न हो. आणि दादासारखा लाचारी नाही कुणी. दादा लाचारी नाही का नाही. आजपासून किती मेहनत झाले ह्या या सभेमध्ये, किती जणांनी त्यांचे फायदे केले, पण दादानी स्वतःचे लेकरं बाळ हे सोडून दादा हे आमच्या नातुंडा पतुंडाच्या पुढे हे जनतेकरता दादा झटत आहोत, ते समजा जगाकरता स्वतः हातात मतलब नाही ह्या माणसाला काही नाही. ह्या माणसाकरता मी कधी बी ऐकून घ्या, कधी बी ह्या माणसाकरता तयारीच आहो. आणि इथून पुढे बी आता जी दादाने आदेश दिले ते आम्ही पाळणार. माझ्या गावाकड आंदोलन करणार. पुन्हा दादाने बोलले असं करा, आम्ही कुणाला गाळबोट नाही लावता, कुणाला हात नाही लावता, कोणाची गाडी नाही जाळता, दादाच्या म्हणण्याने आम्ही शांततेत आंदोलन चलू त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. पुढे इथली पाऊल सुद्धा आम्ही टाकणार नाही आणि ज्याला टाकायचा ते काही करू, पण आम्ही दादाच्या आदेशाच्या पुढं जाऊ शकणार आयुष्यात बी नाही माझा जीव तोपर्यंत. आणि दादाच्या जर केसाला धक्का लागला तर मी जिबीने केस उचलून घेईन.
त्या छकण्याचं करायचं काय?
माझी ही जिद्द आहे पहिल्यापासून. मी आज दादा संघ खेळतोय.
आता पहा,
आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे नाही कुणाच्या बापाचं,
अरे कोण म्हणतो देत नाही.
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
JARANGE PATL तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. तुम्ही पाहिलं असेल दादा आमचे जे बाबा काय नाव आहे परत एक लोणकर भाऊ आहेत आमचे, अंतःकरणातनं भावना व्यक्त केलेल्या आहेत.
माझं नाव हरी हरिभाऊ दोंडवा लोणकर.
कधीही कॅमेऱ्यासमोर न समोर न जाणारा आमचा भाऊ आमचे वरिष्ठ या ठिकाणी आता बोलायला लागलेत आणि दादा जी दिशा सांगतील तीच दिशा या ठिकाणी आम्हाला मान्य आहे. आणि पाहिलं असेल त्यांनी दादाबद्दल किती प्रेम या ठिकाणी अंतःकरणात या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. मी तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि याच प्रकारची जिद्द, याच प्रकारचा विश्वास दादांवरती या ठिकाणी आपल्या सर्व मराठा बांधवांनी ठेवला पाहिजे आणि आपला हा विश्वास आहे म्हणून तर आपण या ठिकाणी हजारोच्या संख्येने इतक्या लढ्याला इतके दिवस होऊन सुद्धा या ठिकाणी आज आपण तेवढ्याच ताकदीने या ठिकाणी उतरलेलो आहोत. काय नाव आहे बाबा तुमचं? अंकुश. कुठून आलाय तुम्ही बोराडे साहेब?
सिल्लोड तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरहून आलेला आहेत. तर दादांचं पूर्ण बोलणं आपण ऐकलेलं आहे. दादांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे आहात. तर उद्यापासून ताकदीने या ठिकाणी कामाला लागणार आहात.
दादाने जे जे सांगितलेलं आहे दादाने जे जे सांगितलेलं आहे आज त्या त्याच पद्धतीने आंदोलन करणार, शांततेत करणार.
थोडा मोठा हो हो धन्यवाद. तर आपण पाहिलं असेल या होत्या आपल्या वेगवेगळ्या मरा वेगवेगळ्या भागामधून आलेले जे मराठा बांधव आहेत त्यांच्या भावना या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलेल्या आहेत. तूर्तास थांबूयात. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
एक मराठा, लाख मराठा.